नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लाखो रुपयांच्या चोरी प्रकरणी तळघर येथील दोघांवर गुन्हा दाखल. वरंध घाट कागदोपत्री बंद, मात्र प्रत्यक्षात वाहतूक सुरूच, प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याच्या चर्चा. गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावरील स्टॉल धारकांना नोटीस, एकतीस मे पासून स्टॉल बंद करण्याचे आदेश. आणि येत्या पाच दिवसात मान्सून होणार केरळमध्ये दाखल. केरळमध्ये मान्सूनसाठी अनुकूल वातावरण, सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता. पाहुयात सविस्तर वृत्त. अनधिकृतपणे गेल्या पंधरा महिन्यांपासून वीज चोरी करून शहात्तर हजार त्र्याण्णव युनिट्सचा वापर करत महावितरणचे तेरा लाख चौतीस हजार तीनशे नव्वद रुपयांची वीज चोरी केल्याप्रकरणी खेड तालुक्यातील तळघर येथील रामचंद्र भागोजी बुदार आणि राकेश रामचंद्र बुदार यांच्यावर भारतीय विद्युत अधिनियम सुधारणा दोन हजार तीन चे कलम एकशे पस्तीस नुसार चिपळूण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात महावितरणचे भरारी पथक पेण येथून उपकार्यकारी अभियंता विजय राजेश धर्मसारे यांनी तक्रार दिली असून तक्रारीत म्हटल्याप्रमाणे दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास या कारवाईला सुरुवात झाली. Lote M I D C उपविभाग रत्नागिरी जिल्हा यांच्या अखत्यारीत येणाऱ्या खेड तालुक्यातील तळघर या परिसरातील वीज चोरी शोधून काढण्यासाठी स्वतः विजय धरमसारे तसेच सहाय्यक अभियंता आशिष मेश्राम, सहाय्यक आणि अधिकारी शशिकुमार तांबे, वरिष्ठ तंत्रज्ञ राकेश पाटील यांच्या पथकाने वीज ग्राहक रामचंद्र बुदार आणि वापरदार राकेश बुदार यांचा ग्राहक क्रमांक बावीस तेवीस साठ शून्य शून्य वीस अठ्ठावन्न या चिरेखानीच्या वीज पुरवठा असलेल्या वीज संचाची तपासणी केली. यामध्ये वीज मीटरमधून वापरात असलेल्या वीज पुरवठ्यासंबंधी वीज मीटर हाताळलेला पाहायला मिळाला. या मीटरच्या टर्मिनलचे स्क्रू ढिले करून ग्राहक हा मीटर डिस्प्ले आणि पल्स बंद करत असल्याचं आढळून आलं, जेणेकरून वीज वापराची नोंद वीज मीटरमध्ये होणार नाही. अशा प्रकारे वीज मीटरमध्ये छेडछाड केल्याचं दिसून आल्यानंतर राकेश बुदार यांनी पोटेन्शियल टर्मिनल्सचे स्क्रू ढिले करून आणि केबल हलवून मीटर चालू बंद करत असल्याचं मान्य केलं आणि तसा डेमो देखील त्यांनी पथकासमोर करून दाखवला. अनधिकृतपणे विजेचा वापर करणाऱ्या वीज ग्राहक रामचंद्र बुदार आणि वापरदार राकेश बुदार यांच्या वीज मीटरच्या साह्यानं वीज चोरी करत होते. ते वीज मीटर पंचांच्या समक्ष सील करून ताब्यात घेण्यात आलं. अनधिकृतपणे विजेचा वापर गेल्या पंधरा महिन्यांपासून म्हणजेच जानेवारी दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत झाला असून शहात्तर हजार त्र्याण्णव युनिट्स वीज चोरून वापरली गेली आहे. तब्बल तेरा लाख चौतीस हजार तीनशे नव्वद रुपयांची वीज चोरी करून महावितरणचं नुकसान केलं म्हणून वीज अधिनियम कायदा दोन हजार तीन नुसार सुधारित कायदा दोन हजार सातशे कलम एकशे पस्तीस नुसार रामचंद्र भागोजी बुदार आणि राकेश रामचंद्र बुदार यांच्यावर दिलेल्या चोरीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक तपास चिपळूण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विकास निकम करत आहेत. म्हाप्रळ पंढरपूर मार्ग हा पुणे जिल्ह्याला जोडणारा जवळचा मार्ग असल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावरून वाहतूक सुरू आहे. हा घाट अरुंद असल्याने यापूर्वी अनेक अपघात देखील झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यातील हा रस्ता आता महामार्ग बांधकाम विभागाच्या माध्यमातून रुंदीकरण होत आहे. या रुंदीकरणासाठी करोडो रुपये मंजूर झाले आहेत. मात्र गेल्या दोन वर्षांपासून म्हाप्रळपासून सुरू असलेला हा रस्ता अद्याप महाडपर्यंत पूर्ण झालेला नाही. संथ गतीने सुरू असलेल्या या कामामुळे नागरिकांचे मात्र प्रचंड हाल झालेत. सन दोन हजार एकवीसच्या अतिवृष्टीमध्ये माझेरी परमाची दरम्यान घाट जागोजागी खचला होता, तर अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्यानं रस्ता बंद होता. त्यानंतर करोडो रुपयांच्या भिंती उभारून हा मार्ग सुरू करण्यात आला होता. परंतु जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी एका महिन्यापूर्वी रस्त्याच्या कामासाठी हा घाट बंद राहील असे आदेश दिले होते. मात्र प्रत्यक्षात घाट आजही सुरूच आहे. महत्त्वाचं म्हणजे म्हाप्रळ भोर पंढरपूर या रस्त्यावर धोकादायक स्थितीत हा रस्ता आहे. मात्र महामार्ग बांधकाम विभागाचे अधिकारी कार्यालयातील थंडगार एसीमध्ये बसण्यात धन्यता मानतायत. कागदपत्री हा घाट बंद असला तरी प्रत्यक्षात मात्र वाहनांची ये-जा सुरूच आहे. यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांचा जीव धोक्यात येऊ शकतो. गेल्या आठवड्यात मंडणगड शहरातील बाजारपेठेत झालेल्या अपघातामुळे बाजारपेठेच्या परिसरातील तीनही रस्त्यांचा वापर करणाऱ्या पादचारी नागरिकांची सुरक्षा आता धोक्यात आली आहे आणि हे सिद्ध झालंय. मंडणगड शहर आणि त्यातील रस्ते या दोघांचा गेल्या दहा वर्षात केवळ कागदावरच दर्जा बदललाय. ग्रामपंचायतींची नगरपंचायत झाली, जिल्हा मार्गांचे राज्यमार्ग, राज्यमार्गाचा राष्ट्रीय महामार्ग झाला, पण मुळातच शहरातील सर्व रस्ते चाळीस वर्ष जुने आणि जुन्या अंतरातील आहेत. कुठेही साईडपट्टी आणि फुटपाथ नसताना बदलत्या काळात रस्त्यावरून होणारी वाहतूक आणि माणसांची वर्दळ पूर्वापेक्षा दोनशे पटीनं वाढली असली तरी आजही रस्ते जुने होते तेच आहेत. बाजारपेठेतील तीन प्रमुख रस्ते मुख्य नाक्यापासून सुमारे पाचशे मीटरच्या अंतरात नेहमीच गजबजलेले असतात आणि या रस्त्याच्या दुतर्फा मायनिंग वाहतूक दिवसभर सुरू असते. त्यामुळे वाहतुकीचे आणि रस्त्यावर चालण्याचे नियम पाळूनही अनेकदा अपघात आणि वाहतूक कोंडीच्या समस्या निर्माण होत आहेत.
रत्नागिरी तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असलेल्या गणपतीपुळे येथील गणपतीपुळे ग्रामपंचायतच्या सर्वे नंबर दोन मध्ये असलेल्या गणपतीपुळे समुद्र किनारे आणि मोरिया चौक तसेच इतर सार्वजनिक ठिकाणी स्टॉल बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तशा स्वरूपाची जाहीर नोटीस गणपतीपुळे ग्रामपंचायतकडून काढण्यात आली असून ती स्टॉलधारकांना देण्यात आली आहे. या जाहीर नोटीसमध्ये गणपतीपुळे ग्रामपंचायतनं गणपतीपुळे ग्रामपंचायतच्या सर्वे नंबर दोन मध्ये समुद्रकिनारी, मोरिया चौक आणि इतर सार्वजनिक ठिकाणी असलेल्या स्टॉलधारक आणि हातगाडी व्यावसायिकांना आपले व्यवसाय चालू ठेवण्याची मुदत एकतीस मे पर्यंत आहे. त्यामुळे सदर सर्व स्टॉलधारकांनी आपले स्टॉल दिनांक एकतीस मे पासून बंद करावे असे आदेश दिले आहेत. तसेच दिनांक एकतीस मे रोजी सर्व स्टॉलधारक आणि हातगाडी व्यावसायिकांनी आपले स्टॉल बंद करून एकतीस पासून ग्रामपंचायतीला सहकार्य करायचे आहे, आपली जागा मोकळी करायची आहे असे स्टॉलधारकांना कळवण्यात आले आहे. त्यानंतर हातगाडी व्यावसायिक आणि स्टॉलधारक आपले स्टॉल चालू ठेवतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे गणपतीपुळे ग्रामपंचायतने आपल्या जाहीर नोटीसमध्ये म्हटलं आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम प्रगतीपथावर आहे. लांजा शहरात उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. काही दिवसात पावसाचं आगमन होणार आहे. तरी हे खोदकाम करताना शहरातील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. ये जा करणाऱ्या मार्गांवर डांबरीकरण करावे तसेच दोन्ही बाजूंनी गटार व्यवस्था करावी अशी मागणी लांजा तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रसन्न शेट्टे यांनी केली आहे. शिवभक्त कोकण आणि नील क्रिएटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्यावसायिक सन्मान सोहळा मी कोकणी उद्योजक मुंबईतील चर्नी रोड येथील साहित्य संघ नाट्यगृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात Vashishti milk and milk product private लिमिटेडचा गौरव करण्यात आला. वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव आणि मुख्य प्रवर्तक स्वप्ना यादव यांनी हा सन्मान स्वीकारला. यावेळी कोकणातील इतर उद्योजकांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी या सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष युयुत्सु आर्ते, राष्ट्रपती पारितोषिक विजेते दिग्दर्शक रमेश मोरे, दिलीप देशमुख, मिथिलेश देसाई, अन्नपूर्णा इंडस्ट्रीजचे श्यामल पवार, अर्णव कॅफेचे जयंत करंडे, विजय कुवळेकर, के के ग्रुप ऑफ कंपनीचे कल्पेश सीता, वृषाली क्रिएशन्सचे दिलीप पातेरे, पत्रकार संदेश जिमण, चिपळूण तालुका राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष राधा शिंदे, राष्ट्रवादीचे देवरुख शहराध्यक्ष निलेश भुवड, राकेश दाते, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष गुलजार कुरवले, तालुका खजिनदार शमून घारे, रुपेश आवले, फैजल पिलपिले, मोहन वनकर यांच्यासह शिवभक्त कोकण आणि नील क्रिएटरचे पदाधिकारी प्रशांत यादव यांचे हितचिंतक उपस्थित होते.
मान्सूनच्या आगमनाची प्रतीक्षा करणाऱ्या सर्वांसाठीच खुशखबर आहे. अंदमान निकोबारमध्ये दाखल झालेला मान्सून हळूहळू पुढे सरकत असून लवकरच मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार येत्या पाच दिवसात केरळमध्ये मान्सून सुरू होण्याची अनुकूल परिस्थिती निर्माण होत असल्याची माहिती I am डीनं दिली आहे. याआधी हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मे महिन्याच्या शेवटी नैऋत्य मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पुढील पाच दिवसात केरळमध्ये मान्सून दाखल होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे. केरळमध्ये मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत असल्याची माहिती I am डीनं दिली आहे. प्रशांत महासागरात ला निना विकसित होण्याचं स्पष्ट संकेत दिसत असल्यानं जून ते सप्टेंबर या मान्सून हंगामात सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याआधी एप्रिलमधील अंदाजातही I am डीनं सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज वर्तवला होता. महाराष्ट्रातही मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. हंगामाच्या विभागनिहाय अंदाजानुसार यंदा महाराष्ट्रासह मध्य भारतात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक असल्याचं I am डीनं म्हटलंय. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.